कोल्हापुरातील पंचगंगा नदी घाटाजवळ तुंबलेल्या गटारीतील सांडपाणी नदीच्या पाण्यात मिसळतंय. त्यामुळे नदीचं प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतंय. इथं कपडे, वाहनं तसंच जनावरं धुण्याचे प्रकारही रोजचेच आहेत. परिणामी नदीत दूषित पाणी मिसळून नदी कमालीची प्रदूषित बनत चालली आहे. मात्र याकडं Kolhapur महापालिकेसह प्रदूषण नियंत्रण मंडळाचं साफ दुर्लक्ष झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळं पर्यावरण प्रेमींमधून संताप व्यक्त होतोय.
कोल्हापुरातील पंचगंगा नदी ही जीवनदायिनी मानली जाते. मात्र या नदीतील पाण्यात ड्रेनेजचं पाणी, कचरा तसंच विविध प्रदूषित घटक मिसळून या पाण्याचं प्रदूषण होण्याचे प्रकार वारंवार घडत आहेत. गंगावेश, उत्तरेश्वर पेठ, शुक्रवार पेठ, बुधवार पेठ, शनिवार पेठ या परिसरातील सांडपाणी तसंच ड्रेनेजचं दुर्गंधीयुक्त पाणी पंचगंगा नदी घाटाजवळील गटारीत तुंबलंय. हे प्रदूषित पाणी नदीच्या पाण्यात सध्या थेट मिसळत आहे. याबाबत ठोस उपाययोजना करण्याची मागणी या परिसरातील नागरिकांनी महापालिकेकडे अनेकदा केली आहे. मात्र महापालिकेकडून तात्पुरत्या मलमपट्टीशिवाय काहीही होत नाही. त्यामुळे इथल्या पंचगंगा नदी घाटाजवळील गटारीतील घाण पाणी थेट पंचगंगा नदीतील पाण्यात मिसळत आहे. दुसरीकडे नदीच्या पाण्यात कपडे धुणं, जनावरं धुणं, वाहनं धुणं असे प्रकार नियमितपणे घडत आहेत. मात्र त्याकडे सुद्धा महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळाचं साफ दुर्लक्ष झालंय. यातच भर म्हणून इथल्या ड्रेनेजच्या पाण्यात धोकादायक झाडांच्या तोडलेल्या फांद्या गेल्या अनेक दिवसांपासून तशाच पडून राहिल्यात. त्यामुळे इथल्या दुर्गंधीत वाढच झाली आहे. पंचगंगा नदीच्या घाटावर जाताना नागरिकांना या ड्रेनेजच्या पाण्यातील दलदलीतून मार्ग काढावा लागतोय. इथल्या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सजवळही या दुर्गंधीयुक्त पाण्यामुळे दलदल झाली आहे. पंचगंगा नदीतील पाण्यात निर्माल्य तसंच मूर्ती विसर्जित करू नये, जनावरं, वाहनं, कपडे धुवू नयेत, अन्यथा कारवाई केली जाईल अशा आशयाचा फलक या नदी घाटावर महापालिकेच्या वतीनं लावण्यात आलाय. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून पंचगंगा नदी प्रदूषित करण्याचे प्रकार अजूनही सुरूच आहेत. त्याकडे महापालिका आणि प्रदूषण नियंत्रण मंडळ कधी लक्ष देणार असा सवाल उपस्थित होतोय.